नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अंतर्गत एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार आहे. मकर संक्रांतीला मोठं गिफ्ट मिळणार आहे अशा प्रकारे सोशल मीडियाद्वारे म्हणा असं सांगितले जात आहे. पण अशा प्रकारे खरंच एकवीसशे रुपयाचा हप्ता महिलांना मकर संक्रांतीला उद्या मिळणार का? तर मोठं गिफ्ट महिलांना मिळणार का? की एकवीसशे रुपयाचा हप्ता महिलांना मिळणार अशा प्रकारचा कोणत्याही प्रकारचा जी आर अजून आलेला नाही. मकर संक्रांतीला एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळेल अशा प्रकारचा पण अजून जी आर आलेला नाही. जो मिळणारा हप्ता आहे दीड हजार रुपयेचा हा हप्ता कंटिन्यू महिलांना चालू राहणार आहे. कधीपासून एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळेल तर या संदर्भात अधिकृतपणे जी आर काढल्यानंतरच आपल्याला पुढील माहिती सांगता येणार आहे की एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळेल. अद्याप अद्याप तरीही एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळणार नाही, त्या प्रकारचा जी आर अजूनही शासनाकडून प्राप्त झालेला नाही की एकवीसशे रुपयाचा हप्ता या दिवशी मिळणार आहे आणि या तारखेपासून तुम्हाला एकवीसशे रुपये मिळेल असं कोणत्याही प्रकारचं शासनाकडून सांगितलं गेलेलं नाही. तर मिळणारा जो जानेवारी महिन्यातला जो दोन हजार पंचवीसमध्ये मिळणारा जो हप्ता आहे तो एकोणतीस तारखेच्या नंतरच महिलांच्या खात्यामध्ये जमा होईल. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. कोणत्याही प्रकारचं मकर संक्रांतीला मोठं गिफ्ट मिळेल, एकवीसशे रुपयाचा हप्ता मिळेल असं कोणत्याही प्रकारचं काहीही मिळणार नाही. जे दीड हजार रुपयाचा हप्ता आहे तोच महिलांना दर महिन्याच्या तीस तारखेपर्यंत तीस तारखेला हा कंटिन्यू दीड हजार रुपयाचा हप्ता मिळणार आहे, चालू राहणार आहे. ही महत्त्वपूर्ण माहिती होती. मकर संक्रांतीला मोठं गिफ्ट मिळणार आहे, हे मिळणार आहे अशा कोणत्याही प्रकारचं मिळणार नाही. तर ही महत्त्वपूर्ण माहिती होती. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात. तर अधिक माहितीसाठी तर एकवीसशे रुपयाचा हप्ता कधी मिळेल तर या संदर्भात महत्त्वाचा जी आर आल्यानंतरच तुम्हाला हे सांगितलं जाईल. त्यासाठी आपल्या N S B digital Marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.